नमस्कार शेतकरी बंधू, तुळजाई नर्सरी शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला भेट दिल्यावर तुमचं प्रथम आभार मानतो. मी आज पेरू छाटणीबद्दल तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन करणार आहे आणि यामध्ये आज तारीख 9/1/2026 म्हणजे ह्या वर्षी चालू होणारा उन्हाळ्यातला बहार, म्हणजे आता छाटणी केल्यानंतर तुमची मे जूनला जे काय फळधारणा लागणार आहे त्यासाठी आता छाटण्या हे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून छाटण्या चालू झालेल्या आहेत. तर त्यातली आपली असणारी पहिली छाटणी तैवान पिंक पेरूची छाटणी आहे. तर छाटणी ही कशा प्रकारे केली पाहिजे हे याबद्दल मी तुम्हाला थोडंसं याच्याबद्दल सांगतो. आणि ह्याचं जे पूर्ण ह्या प्लॉटचं जे पूर्ण मार्गदर्शन आहे ते आपण पहिल्यापासून केलेलं आहे आणि आपल्याच नर्सरीतील हे रोपे आहेत. तर आपण सुरुवातीला ह्यांना सांगताना लहानपणापासूनच सांगतानाच ह्यांना मी सिंगल खोडवर यायला सांगितलं होतं. तर ह्यांनी कशा पद्धतीने हे सिंगल खोड तयार केलेलं आहे पहा, इकडनं बघा दिसते का असं एक ईत म्हणजे आपला अर्धा फूट, मी अर्धा फूट किंवा एक फूट अशा अंतराने सिंगल खोड मी तयार करायला सांगितलं. त्या पद्धतीने सिंगल खोड तयार केल्यानंतर या झाडाला जी काय ताकद वगैरे भेटणार आहे त्या पद्धतीने त्याला ब्रँचेस पण तयार होणार आहेत. तर ह्या झाडाला पण कशा पद्धतीने ब्रँचेस तयार झालेले आहेत तुम्ही पाहू शकता. अशा टोटल ब्रँचेस बघितले सिंगल खोडला तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, एक 13 ते 14 ब्रँचेस आहेत. आता ह्या जे ब्रँचेस तर ह्याच्यामध्ये छाटणी फक्त करताना आपण कुठल्या पद्धतीने केले पाहिजेत, तर आपले जे मेन हिथनं जे चालू झालेलं आहे तर हिथून ते ह्या ह्या ज्या पद्धतीनं हे डोळे कमी 5 ते 6 डोळे ठेवून छाटणी हे जे करून घ्यायची आहे. आणि ती छाटणी आता मी तुम्हाला कशी करायची ते दाखवतो. तर तुम्ही हे पाहू शकताय इथल्या मेन हिथून ते आपण 5 ते 6 डोळ्याहून ही छाटणी करून घेतोय. झाड आता हे किती मोठा झाड आहे पाहू शकताय. तर ह्या झाडाला आपण लहान कशी छाटणी झाल्यानंतर ह्याचा आकार कसा येतो पहा तुम्ही. तर ही जे छाटणी आहे ते अशा पद्धतीने जर छाटणी केली तर तुम्हाला त्या पद्धतीनं त्याला योग्य पद्धतीनं ब्रँचेस पण तयार होणार आहेत आणि आकार पण झाडाला येणार आहे. तर हे झाड जे बैल सुरुवातीला हे किती माझ्या छाती एवढं किंवा असं या छातीच्या आसपास हे झाड मोठं होतं, तर झाड आता होताना एकदम छोटं झाड झालेलं आहे. पण ह्याच्यामध्ये झाड जे छोटं झालं आहे पण ह्याला जे काय डोळे येणार आहेत आता हिथून डोळे फुटून ह्याचा भार हिथून तयार होतो आणि हे झाडाला अशा पद्धतीनं कमी उंचीवरून ह्याचा भार लोड पण सहन करता यावा अशा पद्धतीने ह्या झाडाची आपण छाटणी केलेली आहे. तर अशा पद्धतीने छाटणी करण्यासाठी तुम्ही माझे संपर्क करू शकता. Shri Tuljai hitech nursery, Barshikar, Sangola. Proprietor Samadhan Munde, शिक्षण BS agri MBA. Number 820 822 1007 या नंबरवर संपर्क करू शकता. असेच अशा पद्धतीने तुम्हाला छाटणीबद्दल विविध माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझे संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला तुम्ही लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.